प्रतिभावंत कवी नामदेव ढसाळ यांनी निर्वाणा आधीची पीडा ही आपल्या काव्यसंग्रहामध्ये अत्यंत सुंदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरून त्यांनी कविता लिहिलेली आहे. ही कविता इतकी सुंदर आणि बोधपूर्ण आहे की जी कविता त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोन हजार पाच या नावाने लिहिलेली आहे, परंतु त्या कवितेतील सार जे आहे ते अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि आपल्याला दिशादर्शक अशा पद्धतीचं ते सार आहे. म्हणून ती कविता या ठिकाणी मी आपणास सांगत आहे. माझा प्रारंभ तुझ्यापासून, शांत अनंताचा घोळ घालायचा नाही मला, मूर्त अमूर्ताच्या सर्व सरहद्दी पार करून मी भिडलो सरळ आयुष्याला तुझ्यामुळे. तुझे विचार, तुझे सिद्धांत माझे जगण्याचे अधिष्ठान, तुझी मूल्ये आणि तत्वे माझ्या कवितेचा प्राण. बघ कसे ऋतू आलेत भरून, एकामागून एक हंगाम चाललेत पालटून, पाण्याने ओसंडून वाहता आहेत नद्या, समुद्राला आले आहे उधाण, गदागदा हलतायत झाडे झुडपे घरे वस्त्या, खेळते आहे वाऱ्याचे तुफान, अंतकरणात लखलखतो आहे दिव्य प्रकाश. खरंच ही असली सुनामी कधीच उद्भवली नव्हती पहिली आयुष्यात. भंगली मोहमयी निद्रेची तंद्रा, संपला अमंगल मोहमायेचा, सत्यावर जडलेली जळमटे होता आहेत दूर, दूर होता आहेत उजडावरली अभ्रे. भ्रमात अडकलेला अनात्मा येतो आहे शुद्धीवर पुन्हा. जडातून चैतन्य, चैतन्यातून जाणीव. मला आता साप आणि दोरीतला फरक लागला आहे कळू. मी दोरीला दोरी म्हणतो, सापाला साप. काय आधी, जड की जाणीव? मला कोरू दे समुद्राच्या शुभ शुभ्र धवल निळाभोर पाण्यावर तुझे नाव. तुझ्याचमुळे या किनाऱ्याकडून त्या किनाऱ्याकडे मी करू शकतो निर्विघ्न प्रवास. माझ्या मायबाप्पा, सख्या सोयऱ्या, भूतकाळाच्या आठवणी मी रवंथ करणार नाही, त्याची नाही बसणार रडत.
भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्यकाळ, इतिहास आणि काळ यावर अंकुश ठेवणाऱ्या कालातीता, इतिहासाचे ओझे फेकून देण्याइतके तू मला केलेस समर्थ. तू इतिहासाला काळाचे भान ठेवायला शिकवलेस. या दोघांना तुझ्या लेकरांची दखल घ्यायला भाग पाडलेस. खरंच रडत बसणार नाही मी. आठवते मला कालपर्यंत जेव्हा जेव्हा मी आरशासमोर उभा राहिलो, आरशानेच दिला दगा. डोळे फाड फाडून पाहत राहायचो आरशात. आता तरी दिसेल माझे चित्र त्यात. मी डे डोकावून पाहायचो खोल आरशात, तर त्यात दुसऱ्याच माणसाचे चित्र दिसायचे. क्रांत उपक्रांत काळ आणि इतिहासाचा अश्व धावत असतो पुढे पुढे. कधी क्रांती, कधी प्रतिक्रांती, परत क्रांती. ते रोजचे हर्निमल सर्कल, ते रोजचीच दळण. भुकेने कळवळणारी आतडी मी जपून ठेवली आहेत जपून. सुरुंगाच्या दारूने ठासून भरलेल्या कोठारासारखी आहेत ती आतडी. फक्त वात पेटवायची, होत राहतील स्फोटामागून स्फोट जीवघेणे, फाटतील कानाचे पडदे. रहस्यमय असते माणसाचे आयुष्य, रहस्यमय असते त्याचे अस्तित्व. अस्तित्वाचे कोडे असते अधिक गहन. कधी उजेड ओळखीचा वाटतो, कधी उजेड त्रयस्थासारखा अनोळखी होतो. रंग कळत नाही, उभे आडवे धागे आणि पोत, तरी विणले जाते आयुष्याचे वस्त्र. हे माझ्यातल्या किमयादार कोळ्या किती छान विणून काढल्या आहेस माझ्या अस्तित्वाचे वस्त्र. काय नाव देऊ तुझ्या निर्मितीला? तंद्रा म्हणू की कार्यमग्नता? झगडा चालू आहे माझ्या अस्तित्व अस्तित्व अनास्तित्वाचा. या अस्तित्वाच्या संसर्गाने मला होऊ द्यायचे नाही भोवतालचे जग दूषित. शतविदीर्ण होऊ द्यायचे नाही माणसाचे हृदय. अहंकार माझ्या स्वतःचा फणा फुगारून फुतकारणारा. ठेवायचंय मला ताब्यात, या अहंकारात ठेवले नाही ताब्यात तर विस्कटून जातील माझ्या आशा आकांक्षा, विस्कटून जातील स्थळे.
संवेदनेच्या काळ्या पडद्यावरले चित्कार होतील मोठे, उमटू लागतील भावनाशून्यतेची अक्षरे. मातीच्या पाटीवर त्रिमित्यांचे साम्राज्य तोलून धरता धरता दमछाक होऊ पाहते माझी. वाटते अलंकार प्रतिमांचे माझे सिय थकून जातील. जगण्याच्या खेळाला सिसिफसची उपमा देणारा काम्यू कायम त्याची कीव वाटत आली मला. आणि त्या चाकूची व्याख्या करणारा सात्र अधिक भावला मला. कुठल्या तरी गाढवाने विचारला होता त्याला माणूस आणि चाकू यातला फरक. तात्काळ उत्तर दिले त्याने त्या माणसाला, माणसाला संवेदना आहे, चाकूला नाही. चरा चरा चिरवा कांदा तसा चाकू जाऊन बसतो खुनांच्या हातात आणि खुनी कांद्यासारखी चिरत राहते राहतो माणसे. स्वतःचे अस्तित्व टिकून ठेवताना एवढे वाईट व्हायचे नाही मला. दोस्तावेस्कीने काळ्या रंगाने रंगवलेल्या माणसाची शोकांतिका जाणतो मी. मलाही पडतात अस्तित्वाविषयीचे प्रश्न, काम्यू आणि सात्रसारखे. सत्व अघोर सत अस्तित्व, अस्तित्वाचा रोग असतो भारी. Existence come before essence. सृष्टी व्यक्ती समिष्टित वाटलेला माणूस सारे संबंध व्यामिश्र. ही व्यामिश्रातच चालू पाहते भय मला, तो होताच म्हणून वाचलो या भयगंडातून मी. त्यात संस्कृतीच्या मिरासदारांशी चाललेला माझा झगडा. दुष्ट आहेत हे संस्कृतीचे मिरासदार. माझ्या अस्तित्वाचे तप्त रसायन ते ओतू पाहत होते मुशीत, विझवू पाहत होते मला, माझा करू पाहत होते ते निर्जीव पुतळा. तुझ्यामुळे ते झाले पराजित गड्या, मी तुझा एल्गार म्हणतो, एल्गार हो. तुझ्यामुळे शत्रू भयभीत झाले, शत्रूच्या प्रदेशात वाढलो आहे माझा दरारा. सुडाने वागायचे नाही मला, तुझ्या आज्ञेसरशी मी फेकून दिली माझ्यातली हिंस्रता, फेकून दिला माझ्यातला पाशवीपणा. मनुष्य शेवटी जनावरच ना. आहा, किती देखणे आहे हे माणूस नावाचे जनावर.